माझ्या सर्व लाडक्या बहिणीचे स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. चला तर जाणून घेऊया की लाडक्या बहिणीचे पैसे कधी येणार, तसेच ते कोणत्या बँकेत जमा होणार. काल रात्री 8 वाजता काही महिलांना त्यांचा 6वा हप्ता मिळाला आहे. तसेच अशा अजून काही लाडक्या बहिणी आहेत त्यांना अजूनही 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. तसेच अशाही काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना आता पैसे अजिबातच मिळणार नाहीत, कारण त्या महिला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेतून अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत. त्यांचीही यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तरी माझ्या सर्व पात्र लाडक्या बहिणीचे पैसे लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. ज्या महिला अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत त्यांचे पैसे मिळणार नाहीत. तर आता आपण जाणून घेऊया की त्या कोणत्या बँका आहेत ज्यात लाडक्या बहिणीचे पैसे जमा झाले आहेत. काल रविवार असल्याने सर्व बँका बंद होत्या, तरीही काही महिलांना त्यांचे पैसे मिळाले आहेत. त्यामुळे त्यांच्यात आनंदाचे वातावरण पसरले आहे, कारण त्यांनी मत दिले, त्यांचे आश्वासन सरकारने पाळले. त्यामुळे सर्वत्र मुख्यमंत्री साहेबांचे स्वागत होत आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँक या बँकेत ज्या लाडक्या बहिणीचे खाते आहे त्यांना पैसे मिळाले आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींना अजून पैसे मिळाले नाहीत त्या लाडक्या बहिणीचे पैसे लवकरच त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. पण ज्या महिला अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत त्यांच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँक खात्यात पैसे अजिबात जमा होणार नाही. या गोष्टीची सर्व लाडक्या बहिणींनी नोंद घ्यावी. तसेच मुख्यमंत्री शपथविधी अजून पार पडलेला नाही, त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरविण्यात आलेल्या आहेत त्यांची यादी अजून प्रसिद्ध करण्यात आली नाही. जर अजून नवीन काही सूचना असेल तर आम्ही लवकरच तुम्हाला कळवेन. तसेच अजून कोणकोणत्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत किंवा अजून होणार आहेत हे देखील लवकरात लवकर तुम्हाला आमच्या व्हिडिओद्वारे कळविण्यात येईल. त्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.